मंडळी नमस्कार. आपल्या आवडत्या storytel कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा कट्टा आपला भाषा या विषयावरती रंगणार आहे. अर्थात तुम्ही म्हणाल भाषा हा तर नेहमीचा आपला विषय आहेच, पण यात रंगण्याचा काय विषय? रंगण्याचा विषय असा आहे की सध्या जो वादंग सुरू आहे शिक्षणामध्ये भाषेची, विशेषतः पहिली भाषा, दुसरी भाषा, तिसरी भाषा, हे जे पहिलीपासून आता भाषा शिकवण्याचं जे एक नियोजन सुरू आहे आणि त्याविषयी अनेक मतमतांतर येत आहेत, त्या पार्श्वभूमीवरती आजचा आपला कट्टा असणार आहे. त्यासाठी मी निमंत्रित केलेलं आहे प्राध्यापक धनंजय कुलकर्णी सरांना. विद्यापीठ विकास मंच च्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्ष सिनेटचे सदस्य म्हणून विद्यापीठात काम केलेलं आहे. अखिल भारतीय परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थी आंदोलनांमध्ये सर सक्रिय असतात आणि ते मार्गदर्शक देखील आहेत. पुण्याच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक वर्तुळात त्यांचं मोठं काम असतं आणि भाषा हा विषय जेव्हा न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून पुढे येतोय असं लक्षात आलं, त्यानंतर मी असं ठरवलं की खरंच भाषेचा आणि ह्या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा काही संबंध आहे का, आणि सध्या जे त्याच्यावरती मतमतांतर येत आहेत, अनेकांचे त्याच्याविषयी प्रतिकूल मतं आहेत, आक्षेप आहेत, हे सगळे ॲक्च्युली काय आहेत, सध्या काय चित्र आहे, हे सगळं त्याला असणारी दुसरी बाजू काय आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी मी धनंजय कुलकर्णी सरांना निमंत्रित केले. सर, तुमचं कट्ट्यावर खूप खूप स्वागत.
नमस्ते, धन्यवाद.
सर, सुरुवातच मला करायची आहे कुसुमाग्रजांची जी ओळ आहे, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचा अन दिवा विझे. तर भाषेला जर एवढं महत्त्व आहे, विशेषतः मातृभाषा, तर मातृभाषेला बाजूला सारून दुसरी भाषा, तिसरी भाषा असं पहिलीच्या विद्यार्थ्यांना द्यायची काय गरज आहे, असा एक मुख्य आक्षेप सध्या घेतला जातोय.
मला तुमच्या प्रश्नामध्ये थोडीशी दुरुस्ती करतो मी. मातृभाषा बाजूला सरून दुसरी भाषा, तिसरी भाषा असा हा विषय नाही. महाराष्ट्रामध्ये मातृभाषा शिकवणं हे सक्तीचं आहे, अनिवार्य आहे आणि marathi माध्यमाच्या शाळेत किंवा अन्य इंग्रजी माध्यमाच्या शाळेत किंवा अन्य कुठल्याही भाषेच्या शाळेत marathi शिकवणं हे महाराष्ट्रामध्ये अनिवार्य आहे, कारण ती महाराष्ट्राची मातृभाषा, राज्यभाषा अशी आहे. हा एक विषय. केंद्र सरकारने दोन हजार वीस साली नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणलं. त्या धोरणाच्या अंतर्गत त्रिभाषा सूत्राचा स्वीकार सरकारने केला आणि विविध राज्य सरकारांनी त्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या अनुसार तीन भाषा या त्या त्या राज्याच्या मातृभाषा असेल, इंग्रजी भाषा असेल किंवा हिंदीसारखी भाषा असेल किंवा अन्य पर्यायी भाषा असेल, त्याचा त्यांनी अभ्यास करावा इयत्ता पहिलीपासून, असं साधारण धोरण आत्ता ठरवलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये मातृभाषेला टाळून अन्य भाषा शिकवल्या जाव्यात असा विषय याच्यामध्ये नाही.
नाही.
मातृभाषेला प्राधान्य दिलंच पाहिजे, कारण त्याच्यात ते तुमची स्वाभाविक शिकण्याची आणि समजून घेण्याची भाषा आहे आणि त्याला महाराष्ट्रात प्राधान्य आहे.
म्हणजे हे नवीन शैक्षणिक धोरणाचा भाग आहे त्रिभाषा त्रिभाषा सूत्र हे नवीन शैक्षणिक धोरणाचा भाग आहे आणि ते राज्याचा अधिकार आहे का केंद्राच्या त्याला गाईडलाईन्स आहेत?
सूत्र. कसं आहे, शैक्षणिक धोरण ठरवणे हे जसं केंद्र सरकार करतात, की शिक्षणाच्या विषयातला कायदा जसं केंद्र सरकार करतं, तसेच कायदे करण्याचा अधिकार राज्य सरकारांना पण आहे. शिक्षण हा विषय केंद्र आणि राज्य या दोघांच्या विषय यादीमध्ये तो असल्यामुळे, समावर्ती यादीत त्याला म्हणतात, दोन्हीकडे आहे.
हम्म.
त्यामुळे केंद्र सरकारने जरी धोरण ठरवलेलं असलं तरी त्याच्या संबंधात राज्याच्या अनुषंगाने काही बदल करणं राज्य परिस्थितीनुसार तो राज्याचा अधिकार आहे.
अच्छा. आणि महाराष्ट्र म्हणून आपण आता त्रिभाषा सूत्र स्वीकारलेले आहे.
सूत्र स्वीकारलेलं आहे.
असं आणखी कुठल्या कुठल्या राज्यांनी हे सूत्र स्वीकारले?
सगळ्याच राज्यांनी हे स्वीकारावं अशी अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये स्वीकारावं की स्वीकारू नये असा विषय त्याच्यामध्ये पर्याय नाही आहे.
हम्म. म्हणजे हा ऑप्शन आहे.
हा, पण त्या त्या राज्यामध्ये समजा मग गुजरातमध्ये काय गुज गुजराती शिकवली जाते, इंग्रजी शिकवली जाते, आणखीन तिसरी पर्यायी भाषा कुठलीही ते भारतीय भाषेचा स्वीकार ते करू शकतात.
नाही नाही करू शकतात बरोबर, पण सध्या वस्तुस्थिती काय आहे?
तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र
अन्य कुठल्या अन्य कुठल्या राज्यांनी स्वीकारली आहे का त्रिभाषा सूत्र किंवा?
तामिळनाडूमध्ये याला विरोध आहे किंवा पश्चिम बंगालमध्ये या सूत्राला विरोध आहे.
बरोबर, ते माहिती आहे सगळ्यांना. हम्म.
परंतु अन्य जी भारतीय जनता पक्ष संचालित किंवा शासित राज्य आहेत त्याच्यामध्ये या धोरणाचा स्वीकार केलेला आहे.
बर, उत्तर प्रदेशात आहे.
उत्तर प्रदेशमध्ये हिंदी हीच प्रमुख भाषा, इंग्रजी आहे. अन्य भाषा कुठली स्वीकारायची त्याचा निवड त्या त्या राज्यांनी, त्या त्या शाळांनी, त्या त्या संस्थांनी करायचं आहे.
बरोबर आहे ना, मग तेच आपल्याकडं का नाही होऊ शकत?
आपल्याकडं कुठं वेगळं झालंय?
हम्म.
आपल्याकडं हिंदी भाषेची सक्तीच झालेली नाही आहे. दोन भाषा स्वीकारल्यानंतर तिसरी भाषा कुठली घ्यायची? हिंदी घेऊ शकता, संस्कृत घेऊ शकता, मल्याळम घेऊ शकता, की कुठली भाषा तुम्ही भारतीय भाषेचा स्वीकार करू शकता.
पण मग सध्या जो वादंग चालू आहे,
काय झालंय या marathi शाळांमध्ये प्रामुख्याने इंग्रजी आणि हिंदी, इंग्रजी आणि marathi शिकल्यानंतर तिसरी भाषा कुठली घ्यायची, तर स्वाभाविकपणे हिंदीचा स्वीकार केला जाईल असं साधारणपणे गृहीत आहे.
हम्म.
म्हणजे अप्रत्यक्ष हिंदीची सक्ती आहे असा एक आधी त्यांनी सक्तीचा आदेश काढलेला होता, परंतु तो त्यांनी मागे घेतला.
हम्म. हम्म. हम्म.
अनिवार्य, आता हिंदी अनिवार्य नाही, तर हिंदीऐवजी अन्य कुठल्याही भारतीय भाषेचा तुम्ही तिसरी भाषा म्हणून स्वीकार करू शकता. फक्त त्यांनी नियम अट अशी घातली की त्या शाळेमध्ये ती भाषा शिकण्यासाठी किमान वीस विद्यार्थी असणं आवश्यक आहे.
अशी का अट घातली?
विषय शिकवायला
म्हणजे मा- मागच्या दाराने परत हिंदीचा प्रवेश केला जातो असा आक्षेप आहे.
मागच्या दाराने मागच्या दाराने नाही आहे, हे खुल्या दाराने आहे ना, खुल्या दाराने विषय आहे. मागच्या दाराचा काय विषय आहे? खुल्या दाराने त्यांनी सांगितलं की हिंदी शिका, हिंदी नसेल शिकायचं तर संस्कृत शिका, मल्याळम शिका, गुजराती शिका, अन्य कुठलीही भाषा शिकू शकता.
पण हे सगळे प्रयोग महाराष्ट्रावरच का भाषांचे?
सगळे प्रयोग हा महाराष्ट्रातला प्रयोग नाही, हा सगळ्या देशात करण्याचा प्रयोग आहे.
मग बरोबर आहे ना, पण सुरुवात महाराष्ट्रापासूनच का?
आता या वर्षी महाराष्ट्राने शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करायचं ठरवलं म्हणून या वर्षीपासून.
पण तुम्हाला असं नाही वाटत सर, तयारी करायच्या आधीच आपण हे सगळ्या गोष्टी सुरू करतो? म्हणजे तुम्ही त्यातले तज्ज्ञ आहात म्हणून हा मी प्रश्न विचारतो.
नाही, तयारीचा विषय असा असतो, हे काय आज पंचवीस सव्वीसला शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी हा या एप्रिलमध्ये घेतलेला निर्णय नाही.
हम्म.
दोन हजार वीस साली शैक्षणिक धोरण जाहीर झालं. दोन हजार वीस सालापासून दोन हजार पंचवीस आत्ता या या वर्षापासून गेले पाच वर्ष या धोरणाच्या अंमलबजावणीची पूर्वतयारी राज्यस्तरावरती पण चालू असते आणि शैक्षणिक तज्ज्ञसुद्धा या विषयातले जे आहेत ते शासनाला वेगवेगळ्या विषयात मार्गदर्शन करत असतात.
हम्म.
शासनाने सुद्धा या विषयातली एक सुकाणू समिती नेमलेली आहे. त्या सुकाणू समितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक तज्ज्ञ त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि त्या समितीने गेले चार वर्षामध्ये याची अंमलबजावणी कशी करायची टप्प्याटप्प्याने दोन हजार तीस सालापर्यंत याची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार आहे.
हम्म.
ती एकदम अंमलबजावणी होऊही शकत नाही, असं त्यातलं गणित आहे. त्यातलं हे पहिलं वर्ष आहे अंमलबजावणीचं, म्हणून त्याची व्यापक बद कुठलाही बदल झाला की साधारणपणे त्याची चर्चा सुरू होते.
हम्म.
तसं आहे, हा बदल स्थिर आहे. जसं पूर्वी कोठारी कमिशन होतं, कोठारी कमिशनच्या काळात काय होतं, अकरावीपर्यंत अकरावी एस एस सी होती, ती दहावी एस एस सी आली.
हम्म.
नंतर मग अकरावी आणि दहावी एस एस सीच्या परीक्षा एकाच वर्षी झाल्या आणि मग त्याच्यात पुढं बदल होत गेले. तसंच शैक्षणिक धोरण बदलल्यानंतर ती बदल प्रक्रिया ही चालू आहे आणि त्या बदल प्रक्रियेमध्ये हा स्वाभाविक चर्चा येणारच ना. या राज्यामध्ये या वर्षीपासून झालं, पुढच्या राज्यामध्ये दुसऱ्या पुढच्या वर्षीपासून होईल. त्या त्या राज्यांना स्वातंत्र्य आहे ना केव्हा करायचं ते.
बरोबर आहे ना, म्हणजे अगदी मान्य तुमचे हे सगळे मुद्दे. मात्र ह्याच्यात झालंय असं की पहिलीपासून तुम्ही ही भाषा सक्ती का करताय? तीन भाषा का असं, तीन भाषांचा बोज मुलांवरती का?
असं आहे,
कारण आम्हाला देखील भाषा आम्ही शिकलेलो आहोत. पाचवी नंतर, चौथीच्या नंतर, म्हणजे प्राथमिक नंतर माध्यमिकमध्ये आम्ही अन्य भाषा आमच्या आयुष्यात आल्या, इव्हन इंग्रजी पण आली. पण आमची इंग्रजी चांगली आहे, हिंदी पण चांगली आहे.
असं आहे बघा, महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्वी इंग्रजी आठवीपासून शिकवलं जायचं, अगदी सत्तर पासष्ट सत्तर पंच्याहत्तरपर्यंत.
हम्म.
नंतर ते पाचवीपासून शिकवायला सुरुवात झाली, नंतर ते पहिलीपासून शिकवायला झाले. शासनाने त्या त्या वेळेला धोरणात बदल केला, म्हणजे आठवीपासून होतं ते पहिलीपासून इंग्रजी सुरू झालं.
हो.
भाषा आली एक नवीन इयत्ता पहिलीपासनं, त्यावेळेला काही खडखडाट झाला का?
हम्म.
नाही झाला. प्रागतिक विचार, इंग्रजीचं स्वागत, लोकांना आधुनिक ज्ञानाचं दरवाजे उघड झाले, अशी चर्चा त्यावेळेला झाली. त्यावेळेला त्या भाषेचा ताण विद्यार्थ्यांवरती जाणवला नाही, नंबर एक.
आता खरं तर बालमानसशास्त्रानुसार त्यांचं जे प्राथमिक शाळेतलं वय आहे ते वय हे अनेक गोष्टी सामावून घेण्याचं, ग्रहण करण्याची त्याची चांगली क्षमता असते. मानसिक क्षमता जी आहे ती अनेक गोष्टी ग्रहण करण्याची आहेत, निरीक्षणाने शिकण्याची आहेत. त्यामुळे एखादी भाषा म्हणजे त्याला काही इथे निबंध लेखन सांगितलं नाही येतं पहिलीमध्ये, त्याला काही उतारा वाचून उत्तर द्या असा काही विषय नाही. भाषे पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये भाषेची प्राथमिक ओळख आहे मुळाक्षर. आणि त्यात हिंदीचा विषय कसा आहे, मराठी आणि हिंदी त्याचं हे जे काय लिपी जी आहे ती सारखीच आहे, व्याकरण जवळजवळ सारखं आहे, समजून घ्या. आणि एखादी नवीन विषय शिकला त्याच्यात विद्यार्थ्याचं नुकसान तर काही नाही आहे ना. What is the loss? नुकसान झिरो, नुकसान शून्य नुकसान.
पण आता रमेश पानसे सरांसारखे जे तज्ज्ञ आहेत या विषयातले, त्यांनी देखील आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मुलांना त्या वयामध्ये एवढा बोजा टाकायची गरज नाही.
हो.
बालमानसशास्त्रानुसारच त्यांनी ते प्रतिपादन केलेलं आहे आणि मला वाटतं तुम्ही तुमचं काहीतरी त्याच्यावरती तुमचं काउंटर आहे.
आता बालमानसशास्त्र आणि त्याच्याविषयीची मतं मतमतांतर आहेत. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो. घरामध्ये लहान मुलं जेव्हा असतात तेव्हा मोबाईल वापरणं, टी व्ही वापरणं किंवा अन्य घरातल्या इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं वापरणं हे मुलं शिकून शिकून तज्ज्ञ होतात आणि घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींपेक्षाही हे मुलं ते वस्तू वापरण्यामध्ये अधिक तज्ज्ञता दाखवतात. त्यांना कोणी शिकवतं का? ते नाही शिकवत. ते निरीक्षणाने त्यांना ज्ञान प्राप्त होतं आणि ते ते त्याचा उपयोग करत असतात. ते आजीला, वडिलांना, आईला सांगतात की बा बाबा आई असं नाही वापरायचं, हे असं वापरायचं. हे तर अनुभव आहे घरात, प्रत्येक घरामध्ये. तसंच भाषेचं पण आहे. भाषा शिकण्यासाठी काय करायचं? ऐकावे लागते, वाचावी लागते, त्याचे शब्द समजून घ्यावे लागतात, त्याचं व्याकरण नंतर टप्प्याने समजून घ्यावं लागतं. भाषासुद्धा तुम्ही marathi भाषा वयाच्या चौथ्या वर्षी, पाच तिसऱ्या वर्षी, दुसऱ्या वर्षी बोलायला लागता. हे घरातले शब्द ऐकूनच बोलायला लागतं ना. का तुम्हाला तिथे आई शिकवते तुम्हाला हे वाक्य असं उच्चार, हे वाक्य शब्द हे आहेत, ऐकूनच येतं ना सगळं. तसं तसंच शाळेमध्ये सुद्धा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या इयत्तेमध्ये भाषा ही काही तुम्हाला त्याची फार मोठी पुस्तकं आहे, त्याची लेखी परीक्षा आहे असं काही नाही आहे ना.
तसं नाही, पण ऑलरेडी जर त्यांना marathi भाषा आपण पहिलीपासून देत असू आणि इंग्रजी पण असेल तर ह्या दोन भाषा पुरेशा नाही आहेत का?
हां हां कसं आहे, भारतामध्ये सत्तर टक्के राज्यामध्ये हिंदी भाषा बोलली जाते, ऐकली जाते, तिथले व्यवहार त्या भाषेत चालतात, ही गोष्ट खरी आहे. आता एखाद्या भाषेत मला तज्ज्ञता पाहिजे का नको आहे हा त्याचा त्यांनी निर्णय करणारा विषय आहे. पण खरं तर माझं याच्यातलं मत असं आहे की भारतातल्या ज्या चौदा अधिकृत भाषा आहेत त्या सर्व भाषांचं शिक्षण प्रत्येक भारतीयांनी कधी ना कधीतरी त्याच्या इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंत घेतलं पाहिजे. आणि हल्ली तुमची ती क्रेडिट सिस्टीम नावाची सिस्टीम आली ना, एक सहा महिन्याचा ऑनलाईन कोर्स करून प्रत्येक भाषा शिकले तर देशभर त्याला संवाद आला, प्रत्येक ठिकाणी विषय समजून घ्यायला त्याचा उपयोग होतो, साहित्य समजून घेता येतं, विषय समजून घेता येतात. हे स्वाभाविक नाही का?
बरोबर.
याच्यामध्ये एक भाषा दुसऱ्या भाषेच्या विरुद्ध आहे किंवा एक भाषा ही दुसऱ्याला आक्रमण करणारी आहे, हे आक्रमणाचा विषयच येत नाही याच्यामध्ये.
नाही, तसं नाही विषय, पण विषय असा आहे की मुळातच तुम्ही म्हणताय की सत्तर टक्के भारतामध्ये हिंदी बोलली जाते.
भूभाग हिंदी भाग बोलले जातात.
बरं, मग तिथे marathi कधी बोलली जाईल? आपण marathi व्यक्ती म्हणून आपल्याला तेवढं तरी वाट म्हणजे वाटणं अपेक्षित आहे का नाही, असा एक विषय आहे.
आहे ना, खरी गोष्ट आहे तुमचं म्हणणं त्याच्यात.
आणि विशेषतः यावर्षीच आपल्याला म्हणजे काही काळापूर्वी अभिजात भाषेचा जर दर्जा मिळाला आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण हिंदीसाठी एवढा हट्टाग्रह का करतोय? आग्रह मी समजू शकतो, त्यातही विशेषतः जेव्हा हिंदीला आपण मावशी म्हणतो, पण मराठीची इकडं जी दुरवस्था आहे त्याला हाताळण्याऐवजी आपण तिसऱ्या भाषेसाठी, मी हिंदी पण म्हणत नाही कारण शेवटी ती आपलीच भाषा आहे, भारतीयच भाषा आहे, पण ह्याच्यासाठी एवढा अट्टहास का चालू आहे?
प्रश्न अट्टहासाचा नाही. जर धोरण ठरवलं ना देशाचं की तीन भाषा सूत्र आम्ही स्वीकारले आणि तीन भाषा विद्यार्थ्यांनी शिकाव्यात, याच्यामध्ये तर काही अडचण नाही.
बरोबर.
एकदा धोरण स्वीकारल्यानंतर ते मग पाचवीपासून स्वीकार शिकवायचं का पहिलीपासून शिकवायचं हा त्या त्या राज्यामध्ये हे करण्याचा निर्णय.
राज्याचा प्रश्न मान्य.
धोरण ठरलं तीन भाषा शिकवायच्या, तीन भाषा शिकवायच्या पहिलीपासून का पाचवीपासून, ते राज्यांनी त्या त्या राज्यांनी तज्ज्ञांच्या समितीने निर्णय विचार करून निर्णय करायचा. तसं त्यांनी निर्णय केला की पहिलीपासून आम्ही भाषेचा परिचय करून देऊ. हां, आता फक्त हिंदी शिकवा का? हिंदीच नाही, तुम्ही तामिळ पण शिकू शकता, तुम्ही ओडी ओडिया भाषा शिकू शकता, तुम्ही ब बंगाली भाषा शिकू शकता. सर्व भाषा शिकायला त्याच्यात प्राधान्य आहे. एका हिंदी भाषेचं सक्ती त्याच्यामध्ये नाही, हे एकदा मनापासून समजून घेण्याची गरज आहे.
अच्छा,
कारण सक्ती, कुठलीही गोष्ट सक्तीने शिकता येत नाही.
अगदी बरोबर.
ज्या गोष्टीची सक्ती करू त्याला विरोध होतो, ही स्वाभाविक मनुष्य प्रवृत्ती आहे. त्यामुळे सक्ती नाही, हे माझ्या विद्यार्थ्याच्या हिताचं आहे असा नाही काही विचार करायचा आपण. एखादी मला नवीन गोष्ट शिकायला मिळाली, नवीन गोष्टीची माहिती मिळाली तर त्याचा मला माझ्या आयुष्यात उपयोग नाही का? आहे की नाही? आहे. हां, आता हिंदी कशी शिक शिकतो आपण स्वाभाविकपणे पाचवीपर्यंत चित हिंदी चित्रपट पाहतो, हिंदी सिरियल पाहतो किंवा काही हिंदी संभाषण कानावरती येतात, बाजारामध्ये जेव्हा जातो तेव्हा हिंदी बोललं जातं.
ऐक
अशीच ती
पण ही ही भूषणाची बाब आहे महाराष्ट्रात.
नाही, हे आहे की नाही?
पण हे कशामुळं
पण महाराष्ट्रात हिंदी बोलूच नका असं तर काही म्हणता येत नाही ना कोणाला.
असं म्हणता येत नाही, पण marathi त्यामुळे मागं पडते का नाही हा विषय बोलला गेला पाहिजे का नाही?
marathi marathi मागं पडते याच्या अनेक गोष्टी आहेत. आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चाळीस टक्के marathi शाळा बंद पडल्या. आज विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना marathi वाक्य बोलायचं झालं तर एखाद दुसऱ्या इंग्रजी शब्दाचं उपयोग मदत घेतल्याशिवाय त्याचं marathi वाक्य पूर्ण होत नाही.
पूर्ण
ही वस्तुस्थिती आहे.
तिसरी गोष्ट, आजचा विद्यार्थी हे महाराष्ट्रात मराठीतले जे अभिजात साहित्य जे आहे सगळं किंवा जे उत्तम साहित्य आहे तो वाचतो की नाही याविषयी प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे marathi भाषेचं संवर्धन व्हायला पाहिजे, संरक्षण व्हायला पाहिजे, ते तरुणांपर्यंत पोहोचले पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न केलेच पाहिजेत ना. ते कुणी नाकारलेत? ते कुणी नाकारले?
पण त्या प्रयत्न मग ते प्रयत्न करायचे सोडून आपण आणखी एक भाषा का थोपून घेतोय?
ते प्रयत्न केलेच पाहिजेत. आता त्या त्या प्रयत्नातला एक भाग म्हणजे अभिजात दर्जा मराठीला मिळाला एक.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये शाळा महाविद्यालयामध्ये सुद्धा marathi भाषेत शिक्ष शिकवण्यासाठी, त्याच्या संवर्धनासाठी वेगवेगळे प्रयोग उपक्रम केले पाहिजेत. त्या उपक्रमांची मर्यादा आहे. आज त्या प्रकारचे प्रयोग होत आणि आज इंग्रजी शाळा मोठ्या प्रमाणात वाढल्या.
बरोबर.
इंग्रजी माध्यमामध्ये शिकवायला marathi माणसाला अभिमान वाटतो. त्याच्यात माझं करिअर आहे, त्याच्यामध्ये माझं भविष्य भवितव्य माझं त्याच्यामध्ये आहे. मग त्यासाठी marathi भाषा ही व्यवसायाची भाषा झाली पाहिजे. marathi भाषा ही तुमचे पदवी शिक्षण किंवा पदव्युत्तर शिक्षण मला मराठीमध्ये उपलब्ध झालं पाहिजे. हे प्रयोग करावे लागतील की नाही? हे करण्यासाठी विद्यापीठं आहेत, हे करण्यासाठी महाराष्ट्र शासन आहे, शिक्षणतज्ज्ञ आहेत, महाराष्ट्र साहित्य परिषद किंवा अशासारख्या marathi भाषेसाठी काम करणाऱ्या संस्था आहेत, यांनी हे केलं पाहिजे.
संस्था आहे.
हे करण्यामधल्या मर्यादा आहेत.
हम्म.
आत्ताच्या धोरणामुळे कदाचित आपल्याला हे प्रयोग अधिक प्रकर्षाने केले पाहिजेत हे जाणवेल. ही चर्चा जी आत्ता होती, वादे वादे जे आहे ते तत्वबोधा असं म्हणत असताना हा जो marathi आणि हिंदी असा जो संघर्षाचा मुद्दा उभा राहिला आहे त्याच्यातनं किमान पुन्हा एकदा जाणवेल की मराठीसाठी आम्हाला खूप काही केलं पाहिजे.
वा, म्हणजे थोडक्यात हे जे सध्या सगळं चालू आहे आणि त्याची परिणिती शेवटी भारतीय भाषांच्या विकासाच्या दृष्टीने पडायला हवी त्रिभाषा सूत्राच्या अँगलनी बघायला गेलं तर. मग सध्या हे जे सगळं वादंग चालू आहे, मग त्याच्यावरती चर्चा आहेत, प्रसंगी रस्त्यावर देखील आंदोलन होत आहे, त्याकडे तुम्ही कसं पाहता आणि हे कसं शमेल?
नाही, आत्ताचं जे काही आंदोलन किंवा वाद जो चालू आहे तो दोन स्तरावरती चालू आहे. एक माध्यमामधनं चालू असलेला वाद आहे आणि एक राजकीय पक्षांद्वारा ज्या भूमिका घेतल्या जात आहेत त्याच्यावरनं वाद आहे. राजकीय पक्षाचे लोक जे वाद उभे करतायत ते पूर्णपणे राजकीय वाद म्हणून त्याच्याकडे पाहायला पाहिजे. त्याच्यामध्ये सत्तेचं राजकारण आहे, आगामी निवडणुकीचं राजकारण आहे, marathi मतं मिळाली पाहिजेत म्हणून मराठीसाठी आम्ही झटतो आहोत, लढतो आहोत, अशा स्तराचं चित्र निर्माण करण्यासाठी हा प्रयत्न आहे. पण हा मराठीच्या विरुद्ध हिंदी असा हा वादाचं स्वरूपच नाही आहे. त्यामुळे आम्हाला काहीतरी मराठीचं संरक्षण करायचं आणि हिंदीचं फार मोठं आक्रमण मराठीवरती होतं आहे असं जे दोन भाषांमध्ये तेढ निर्माण करण्याचा जो काही एक राजकीय प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न हा थांबला पाहिजे असं आमचं याच्यातलं मत आहे.
कुठली एखादी भाषा शिकल्याही विद्यार्थ्याचं नुकसान, शैक्षणिक नुकसान नक्की होत नाही, हे समजून घेऊन कुठल्याही भाषेचा अभ्यास हा त्या विद्यार्थ्याच्या विकासासाठीच उपयोगी आहे हे राजकीय पक्षांनी समजून घेतलं पाहिजे. राजकीय वाद हे शिक्षण क्षेत्राच्या बाजूला बाहेर ठेवले पाहिजेत, असं आमचं या विषयातलं आव्हान आहे.
बरोबर. हे फक्त एक शेवटचा विषय की मग हे सगळं बरोबर आहे, मग पहिलीपासूनच का? ते थोडंसं आपण काही फ्लेक्सिबल होऊ शकत नाही का?
पहिलीपासनं का हा आता केंद्र सरकारने जे धोरणात्मक निर्णय घेतला त्रिभाषा सूत्राचा, तो महाराष्ट्रामध्ये त्यांनी पहिलीपासून राबवायचा निर्णय केला. आता पहिलीपासून राबवायचा निर्णय केला याच्यात चूक नाही आहे.
हां,
एक it is a value addition, म्हणजे त्याच्यामध्ये गुणवत्ता विकासासाठी केलेला एक अधिक्य प्रयत्न असाच त्याचा भाग आहे. म्हणजे मी एखादी
म्हणजे थोडक्यात तुम्ही दोन्ही मुद्दे खोडताय.
हां
एक म्हणजे हिंदी विरुद्ध marathi असा हा लढा नाहीये, आणि दुसरं म्हणजे पहिलीपासून करायला काही हरकत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हां, हरकत काहीच नाही, त्याच्यात चूक काय आहे? What is wrong in it? पुन्हा मी इंग्रजी भाषेत बोललो, त्याच्यात चूक काय आहे? चूक काहीच नाही.
वा. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं विधान आत्ता सरांनी केलं की या वादाची परिणिती कदाचित अशी असू शकते की भारतीय भाषांकडे, विशेषतः marathi, म्हणजे आपण marathi आहोत म्हणून marathi आणि भारतीय आहोत म्हणून हिंदी, या भारतीय भाषांवरती देखील जे इंग्रजीचं आक्रमण आहे ते देखील थोपवण्यासाठी भारतीय भाषांना देखील पुढे यावं लागेल. त्यासाठी संस्थांना मदत पुढाकार घ्यावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्रिभाषा सूत्रामुळे जो पुढं जो विषय आलेला आहे त्यामुळे marathi वर्सेस हिंदी वर्सेस इंग्रजी हे जे सध्या महाराष्ट्रात चालू आहे त्याच्यावरती वादंग, त्याच्यात नेमकी त्यांची बाजू काय आहे, ते हिंदीचा पुरस्कार जरी करत नसले तरी हिंदी आल्याने अडचण काय असा सरांचा मुख्य मुद्दा आहे आणि तो आपण समजून घेऊया. आणि हा podcast तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. तुम्हाला काही आणखी याविषयी प्रश्न असतील ते देखील आम्हाला जरूर कळवा. आपण सरांकडनं पुन्हा एकदा त्याची उत्तर घेऊया. धन्यवाद. धन्यवाद.
असते.